नमस्कार, मी सौ रुपाली संदीप जैन, मुक्काम पोस्ट अंबाजोगाई, तालुका अंबाजोगाई, जिल्हा Beed. आजचा माझा विषय आहे भारताची तरुणाई, संविधानाची जाणीव आणि उद्याचे भविष्य. तर सर्वात प्रथम आपण संविधान म्हणजे काय हे समजून घेऊया. तर भारतातील सर्वोच्च कायदा म्हणजे संविधान. अगदी त्याला सोप्या भाषेत करायचं असेल तर एक मूलभूत नियमांचा संच म्हणजे संविधान होय. हे संविधान भारताचे शिल्पकार, या संविधानाचे शिल्पकार आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. यांच्या अध्यक्षतेखाली मसुदा समितीने हे संविधान तयार केले असून यामध्ये 299 सदस्य होते आणि हे संविधान तयार करण्यास 2 वर्ष 11 महिने आणि 18 दिवस एवढा मोठा कालावधी लागला. या संविधानात काय काय गोष्टी आहेत बरं? तर या संविधानामध्ये नागरिकांचे मूलभूत हक्क, कर्तव्य, त्यांची देशाप्रती असणारी जबाबदारी याविषयी गोष्टी नमूद केलेल्या आहेत. शिवाय पोलीस प्रशासन आहे असो, न्यायव्यवस्था आहे, आपली राज्यव्यवस्था, आपली जे सरकार आहे ह्यांचे जे काम आहे हे सुरळीतपणे चालण्यासाठी ज्या गोष्टी, ज्या बाबी नमूद केल्या आहेत या सगळ्या गोष्टी या संविधानामध्ये आहेत. तर आता आपल्या भारतीय लोकशाहीचा सगळ्यात मोठा कणा कोणता बरं? तर तो आहे आपल्या भारतातील तरुण. या तरुणांचा जर आपण विचार करायला गेलो तर 50% जे तरुण आहेत ते आपलं घर, आपलं कुटुंब आणि आपले करिअर यामध्ये व्यग्र आहेत, यामध्ये बिझी आहेत. आणि ते आता आपल्या देशातल्या तरुणांनी तर खूप मोठी प्रगती केलीच आहे, मी नाही म्हणत नाही, पण काही असे लोक आहेत किंवा काही तरुण असे आहेत आपल्या भारतातले की जे फक्त रील्स बनवणे, बॉलिवूड फिल्मला जाणे यामध्ये आपला ते स्वतःचा टाइमपास करतात, कुठल्याच गोष्टीचा विचार करत नाहीत. पण या सगळ्या तरुणांना मला एक सांगायचंय, या तरुणांना विनंती करायची आहे की जसा तुम्ही तुमचे कुटुंब, माझं घर, माझं कुटुंब, माझं करिअर या एवढाच विचार न करता वसुधैव कुटुंबकम म्हणजे आपल्या देशाच्या संविधानाविषयी सुद्धा आपण विचार केला पाहिजे. आपल्या देशाच्या सुरक्षिततेविषयी आपण जे काही संविधान तयार केलं आहे यामध्ये अनेक लोकांनी आपलं बलिदान जे देऊन 150 वर्ष लागली आपल्या भारताला स्वातंत्र्य मिळायला. तर हे भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर जे संविधानाची गरज भासली आणि 299 सदस्य प्लस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जे या संविधानाचे शिल्पकार आहेत, त्यांनी जे संविधान तयार केलं आहे, पण हे संविधान खरंच किती लोकांना माहिती आहे हो?
खूप काही कमी लोकांना माहिती आहे आणि हे जाणून घेण्यात काही लोकांना रस आहे तर काही लोकांना रस देखील नाही. तर या संविधानाविषयी आपल्या जागृती निर्माण करणं आवश्यक आहे आणि तरच आपण आपल्या भारतात जे काय अनेक गुन्ह्यांचं प्रमाण वाढलं आहे ते प्रमाण आपण कमी करू शकतो. कशाद्वारे? तर या संविधानाद्वारे. एखादा नेता आहे, एखादा नेता भ्रष्टाचार करतोय तर त्याचे आरोप आता आपल्याला सिद्ध होत आहेत. कशाद्वारे? या संविधानाद्वारे, की आपल्याला हक्क आहे जाणून घेण्याचा की कोण किती भ्रष्टाचार करतोय, कोण काय करतोय याविषयी जाणून घेण्याचा प्रत्येक नागरिकाला हक्क आहे आणि अधिकार आहे आणि आपलं देखील काही कर्तव्य आहे आपल्या देशाप्रती. तर सगळ्यात प्रथम आपलं काय कर्तव्य आहे तर संविधानाची आपल्या जाणीव होणं आवश्यक आहे. संविधान म्हणजे काय आहे त्याचा आपण सगळ्यांनी थोडा अभ्यास करायला पाहिजे. या संविधानाविषयी जागरूकता निर्माण करण्यासाठी आपल्याला आपण सरकारने तर पाऊल उचललंच आहे, पण आपलं सुद्धा कर्तव्य आहे एक नागरिक म्हणून की आपण यासाठी काय करू शकतो. तर सगळ्यात प्रथम आपण त्याचा अभ्यास करून त्याची जागृती निर्माण करणं आवश्यक आहे, जागरूकता निर्माण करणं असणं आवश्यक आहे. प्रत्येक नागरिकामध्ये आपल्या देशाविषयी तर प्रेम आहेच आहे, पण संविधान म्हणजे काय याविषयी आपण प्रचार आणि प्रसार करू शकतो. तो कसा करू शकतो? तर पथनाट्य, एखादी फिल्म बनवून करू शकतो. या सगळ्या गोष्टी तेव्हाच शक्य असतील जेव्हा तुम्ही खरंच काही प्रयत्न करू शकाल. तर माझी सगळ्या तरुणांना हीच विनंती आहे की आपण सर्वांनी आपल्या गोष्टीपुरतं, आपल्या घरापुरतंच मर्यादित न राहता सगळ्या म्हणजे वसुधैव कुटुंबकम या उक्तीप्रमाणे संपूर्ण देशाचा देखील विचार करावा. ह्या उपक्रमाद्वारे मला बोलण्याची संधी लाभली, त्या या सर्व संयोजकांचे मी आभार मानते. जय हिंद, जय भारत आणि सर्वांनाच प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा.
प्रेक्षक हो, तुम्हाला आमच्या स्पर्धकाचा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आता या स्पर्धकाला जिंकवून देण्यासाठी तुम्ही सुद्धा मदत करू शकता. या स्पर्धकाचा व्हिडिओ लाईक करून, तसेच स्पर्धकाला प्रेरित करण्यासाठी त्या व्हिडिओवर कमेंट करून आणि हो, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करून. प्रबोधन बहुउद्देशीय संस्था ही महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यात विविध सामाजिक आणि शैक्षणिक उपक्रम घेत असते. ही स्पर्धा सुद्धा या उपक्रमाचा एक भाग आहे आणि हो, या परिवाराचा तुम्ही एक हिस्सा पण होऊ शकता. प्रबोधन मधील विविध उपक्रमांचे अपडेट मिळवण्यासाठी या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि हो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे मनःपूर्वक आभार.